पावसाळ्यामध्ये जे पाऊस पडतो अशा ठिकाणी कसं असतं की आपण आपल्या आडकाठीच्या ठिकाणी आपण भंगार टाकलेलं असतं. मग अशा ठिकाणी काय असतं की नारळ असतं, ते आपण वाचलेलं पाणी काढलेलं असतं, त्यातलं टायर असतात, काही भंगार असतात, प्लास्टिकचे डबे असतात किंवा काही असतात. अशा ठिकाणी पावसाचं पाणी तयार गेल्यानंतर तिथं सुद्धा ते डास तयार, अंडी घालून तिथं डास तयार होतात तयार, जेणेकरून ह्या अशा ज्या असतात प्रक्रिया, तर ते जेणेकरून ह्या जिथं पाणी साचणार नाही अशी भांडी किंवा असं भंगार सामान असेल ते किंवा ते आपण खाली करून बाजूला भंगारमध्ये फेकून टाकायचं किंवा खाली करायचं, डिस्ट्रॉय करायचं, की जेणेकरून हे आजार उद्भवणार नाही. आता त्याच्यानंतर ते माहिती ही श्री पापडे साहेब हे थोडक्यात आपल्याला देतील.
त्या अनुषंगानं काही काही ठिकाणी, सर्व ठिकाणी नाही घेता येणार, पण काही काही ठिकाणी आपण असे प्रोग्राम घेतोय. त्याच्या आज उन्हाळ्यामध्ये घेण्याचं कारण असं आहे की 25 एप्रिलच्या दिवशी जो हिवतापाचा जो पॅरासाईट आहे त्याचा शोध लागला होता, म्हणून हा 25 एप्रिल जो दिवस आहे तो साजरा केला जातो. डासाच्या त्या मुख्य म्हणजे डास, अंडी, अळी आणि कूस या आणि नंतर प्रौढ डास, तर याच्यातल्या ज्या तीन अवस्था आहेत त्याच्या त्या पाण्याखाली असतात, म्हणजे पाण्यामध्ये असतात आणि त्या पाण्यामध्ये असल्यामुळं त्याच्यावर आपण सहजपणे कंट्रोल मिळवू शकतो आणि तो उन्हाळ्यात चांगल्या प्रकारे मिळवता येईल, कारण उन्हाळ्यामध्ये पाऊस नसतो, पावसाळ्यात सर्व ठिकाणी पाऊस असतो, सर्व ठिकाणी काही लार्वा साचलेले असतात. आता ते सगळं पाणी आटलेलं आहे, तिथले सगळ्या लार्वा गेलेले आहेत, मच्छर नष्ट झालेले आहेत. आता जे काही पाणी आहे, जे स्वच्छ आणि नितळ पाणी आहे, त्याची साठे फार कमी झालेले असतात उन्हाळ्यामध्ये. आणि हे प्रामुख्याने आपल्या घरामध्ये, घराजवळ किंवा आपल्या वापरात किंवा आपल्या आटोक्यात आहेत. आणि आता कमी साठे असल्यामुळे आपण ते साठे सहजपणे पाहू शकतो. तर तुमच्या घरी आता समजा तुम्ही ज्या ठिकाणी राहत असाल किंवा जिथे जिथे तुमचा कॉन्टॅक्ट असेल अशा ठिकाणी स्वच्छ पाण्याचे साठे पहा. या पाण्यामध्ये हा जो आपला डास आहे, हा डास स्वच्छ पाण्यामध्ये अंडी घालणारा डास आहे आणि त्याच्यावर आपल्याला सहजपणे नियंत्रण मिळवता येईल. आता नियंत्रण मिळवायचं म्हणजे करायचं काय नेमकं? पाणी जर तुमच्या वापरातलं आहे, पाण्याची जर तुम्हाला गरज आहे तर ते एका कपड्याने झाकून घ्या, कपडा उन्हामध्ये वाळू घालून घ्या. जर तुम्हाला पाण्याची गरज नाही आहे, समजा थोडंफार पाणी आहे तर ते पाणी कोरड्या जागेवर फेकून द्या. अशा पद्धतीने त्याचं आपल्याला नियंत्रण मिळवायचं आहे. यासाठीच हा आपला प्रोग्राम आपण घेतलेला आहे. तरी मला तुमच्याकडून हीच अपेक्षा राहील की बा तुम्ही जिथे वावरता किंवा तुमच्या आजूबाजूला ज्या ठिकाणी स्वच्छ पाण्याचे साठे आहेत तर त्या साठ्यांवर तुम्ही लक्ष केंद्रित करून ती पाहसाल आणि तेवढं तुमच्या घरच्यांना पण सांगा. फार मोठा पाण्याचा साठा असेल तर तुम्ही पाहूच नका. घरच्या लोकांना सांगा की याच्याकडे एकदा पहा, त्याच्यामध्ये जीव पडले आहे का, कोणी जीव म्हणतो, कोणी काय म्हणतं, तर ते डासांनी घातलेली अंडी आहे बरं का. एवढीच तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. आपण मागेही मोठा प्रोग्राम.
मला सांगून नाही फोन करतो बाबा आले की मला सांगून नाही.